आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक. नांदेड ते नागपूर हा राष्ट्रीय महामार्ग धनगर बांधवांनी रोखला. नांदेडच्या अर्धापूर इथं धनगर बांधवांचं रास्ता रोको आंदोलन केलंय. काही काळ धनगर समाज बांधवांनी रस्ता रोखून ठेवला. जालना इथं सुरू असलेल्या दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत धनगर समाज रस्त्यावर उतरलाय घोषणाबाजी देत. धनगर बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केल्यानं नांदेड ते नागपूर महामार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. आम्हाला एसटी प्रवर्गातून आरक्षण न मिळाल्यास सरकार उलटून टाकू, धनगर बांधवांनी दिला सरकारला इशारा. देवेंद्र फडणवीस यांनी धनगर समाजाला शब्द दिला होता, आमच्या हाती सत्ता द्या, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आम्ही तुम्हाला सरकारमध्ये बसू शकतो, पण खाली पण बसवू शकतो. आम्हाला धारेवर धरण्याचा प्रयत्न, वेळ काढूपणाचा प्रयत्न करू नका. धनगर समाज हा 4 राज्यांमध्ये एसटी समाजामध्ये समाविष्ट आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसीमध्ये आरक्षण मिळतो, धनगर समाजाला का मिळत नाही असा सरकारला सवाल देखील केलेला आहे.
बोल.
ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं आणि सरकारला आपण या आंदोलनाद्वारे एक सूचित करत आहोत की दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत खालावलेली आहे.
नांदेडमध्ये धनगर समाज हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उसरलेला दिसत आहे आणि जालना येथे धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे आमरण उपोषणाला आहेत आणि बसले आहेत.
आपण त्वरित एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करून आम्हाला प्रमाणपत्र द्यावं आणि दीपक भाऊ बोराडे यांचं त्या ठिकाणी जे उपोषण चालू आहे ते उपोषण आपण त्या ठिकाणी स्थगित करावं आणि आपण त्या ठिकाणी जे जे आमच्या
ते त्यांची तब्येत खालावल्याच्या नंतर आज नांदेडमध्ये धनगर समाज हा रस्त्यावर मोठ्या प्रमाणात उतरलेला दिसत आहे. आपल्यासाठी बोलण्यासाठी कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगाल, काय?
मागच्या 68 वर्षापासून धनगर समाजाची मागणी आहे आणि ती मागणी मान्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत संबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही एक हाती आंदोलन घेऊन आणि उग्र आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे.
मागण्या आहेत एसटी आरक्षणाच्या ती मागणी ती अंमलबजावणी काय, ही अंमलबजावणीची जी मागणी आहे ती अंमलबजावणी त्यामुळे या ठिकाणी सरकारला या ठिकाणी आपल्या या आंदोलनामार्फत विनंती करेल की आपण आमची अंचना पाहता आपण या ठिकाणी त्वरित आम्हाला एसटीचं आरक्षण आणि दीपकभाऊ बोराडे जे आहेत बसलेले उपोषणाला, त्यांचं उपोषण त्वरित सोडावं.
कारण मागच्या 17 सप्टेंबर पासून आमचा धनगर समाजाचा दीपक भाऊ बोराडे मागच्या 15 तारखे 15 दिवस झाले उपोषणाला बसले आणि त्या उपोषणाची मागणी एकच आहे की आमचं 3.5 टक्क्यामध्ये एसटी प्रवर्गामध्ये समावेश करावा, हे आमचं मागणं आहे. आणि जो शब्द दिला होता त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सरकारमध्ये बसवलं आणि सरकारमध्ये बसू शकतो तर तुम्हाला खाली पण आणू शकतो, ही आमची जबान आहे.
मी आपल्या सर्व समाजाला या ठिकाणी विनंती करेल की आपल्याला एकाच आंदोलनात आपल्याला कंटिन्यू आंदोलन करायचे आहे.
त्यामुळे आम्हाला कोणी धारेवर धरण्याचा किंवा आमच्या वेळ काढूपणा काढायचा वेळ काढूपणा करू नये. हे आमच्या प्रत्येक प्रत्येक नागरिकाचा, प्रत्येक या महाराष्ट्रातील धनगर समाजाचा मागणी आहे.
त्यामुळे एकाच आंदोलनामध्ये आपली एनर्जी न खर्च करता आपल्याला सतत आंदोलन करायचे. त्यामुळे कोणत्याही आंदोलनाला त्या ठिकाणी एनर्जी गुंतवायची असेल तर आपण त्या ठिकाणी आंदोलनामध्ये त्याच पद्धतीने सहभागी झालं पाहिजे की ज्या पद्धतीनं आपल्या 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 याचा उपयोग होणार आहे.
आणि जवळपास आम्ही 4 राज्यामध्ये एसटी मध्ये आहोत, जे की ओरान भाषेत सुद्धा आम्ही एसटी मध्ये आहोत आणि विशिष्ट राज्यामध्ये आम्हाला एसटीचे प्रमाणपत्र आहेत. पण त्या महाराष्ट्रात असा एक राज्य आहे की त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या आरक्षणाची हक्काची लढाई आम्हाला देत नसेल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये या सरकारला खुर्चीवर बसवू शकतो आणि सरकारला खाली आणू शकतो, ही आमच्यामध्ये तेवढी कॅपॅसिटी आहे.
बोराडे यांची आलेली आहे, त्याच्या मागे सरकार आहे. त्यामुळे मी सरकारला त्वरित आरक्षण थांबवावं आणि आम्हाला या
त्याच्यामुळे आम्ही जे बोलायलो ते सत्य गोष्टीवर बोलायलो. कोणी आम्हाला कोणाच्या आरक्षणाचा कोणाच्या हक्काचं घ्यायचं नाही किंवा एसटीचा आम्ही समावेश करा म्हणणं झालो किंवा आपण कुणबी समाजाचा समावेश करा म्हणणं झालो की आमचं जे 3.5% आहे त्या 3.5%ची मागणी आहे आणि ती मागणी आम्ही वाजवी आहे. त्याच्यासाठी आमची ही मागणी मान्य करावी आणि मागणी मान्य जर झाली नसेल तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही पूर्ण उग्र आंदोलन करून आणि या सरकारला सर्व करण्याची आमची ताकद आहे, हे आम्ही एवढे ठामपणाने सांगू.
या ठिकाणी जालन्याला दीपक भाऊ बोराडे यांचं जे उपोषण चालू आहे त्यांच्या समर्थनार्थ आज पूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी रस्ता रोको आंदोलनाचे कार्यक्रम आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 25 ते 30 ठिकाणी या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी धनगर समाजाला एसटी प्रवर्गामधून आरक्षण लागू करावं, जे की राज्यघटनेमध्ये आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी शासनाने करावी, ही प्रमुख मागणीसह दीपक भाऊ बोराडे यांचं उपोषण चालू आहे आणि त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज सकल अर्धापूर तालुक्यातल्या धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी वसमत फाटा येथे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी शासनाला या आंदोलनामार्फत एकच विनंती करायची आहे की आपल्याला आरक्षण लागू करायचं आहे, त्यामुळं जी अंमलबजावणी आपल्या पाठीमाग करायची आहे ती अंमलबजावणी आपण करून त्या ठिकाणी त्वरित आम्हाला न्याय द्यावा, जे की स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा आमच्या समाजाला या ठिकाणी न्याय मिळालेला नाही. त्यामुळं हे न्याय आपण त्वरित आम्हाला न्याय द्यावा आणि अंमलबजावणी करावी, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी धनगर समाज हा शांतताप्रिय आहे आणि शांततेच्या मार्गाने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आज आंदोलन आहेत. दीपक भाऊ बोराडे यांचं आज उपोषणाचा 14वा दिवस आहे आणि त्यांचं त्वरित आपण त्यांच्या जीवाची हानी काही न होता, कारण जीवाची जर हानी झाली तर पूर्ण महाराष्ट्र पेटेल. तर मी या ठिकाणी आपल्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करेल की त्यांच्या तब्येतीची काळजी घेऊन धनगर समाजाला आपण उचित न्याय द्यावा, जे की आपण आश्वासन दिलेलं आहे की पहिल्या कॅबिनेटमध्ये आपण आरक्षणाची अंमलबजावणी करू, ती कृपया आपण अंमलबजावणी करावी आणि हा पीडित समाज आहे यांना आपण न्याय द्यावा, एवढंच या प्रसंगी.
हैदराबाद गॅजेटनुसार आरक्षण आहे का?
हैदराबाद गॅजेटनुसार प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या नावाने त्या ठिकाणी धनगर समाजाचं नाव उल्लेख आहे, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या जातीचा उल्लेख आहे. त्याच्यामुळं आज जर आपण बघितलं तर देशामधल्या 4 ते 5 राज्यामध्ये SC आणि STचं आरक्षण लागू आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी सांगेल की जसं बाहेर राज्यामध्ये लागू आहे त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचा अभ्यास करून आपण लागू करावा. गॅजेटमध्ये धनगर म्हणून स्पष्ट उल्लेख नाहीये, पण गॅजेटमध्ये त्याचं जर आपण अंमलबजावणी करत असाल तर जसं राज्याच्या याच्यानुसार अंमलबजावणी होते ती महाराष्ट्राला लागू करावी, एवढंच या प्रसंगी सांगेल.
धनगर समाजाचे योद्धा, आरक्षण योद्धा हे दीपक भाऊ बोराडे जालना येथे आहे. त्यांची तब्येत खालावल्याने धनगर समाजात रस्त्यावर उतरलेला आहे. आजच दिवसापासून बोलण्याचं दादा काय सांगा?
जालना येथे दीपक भाऊ बोराडे हे बसलेले आहेत उपोषणाला. आजचा 14-15वा दिवस आहे त्यांचा. त्यांची तब्येत खालावली आहे. इतर इतर आंदोलनामध्ये सरकार गांभीर्याने घेते, परंतु धनगर समाज हा 1968 वर्षापासून आम्हाला कुठंतरी गाफील ठेवल्या जाते. आणि देवाभाऊन आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो म्हणले होते. देतो म्हणल्यानंतर त्यांचं काम होतं पहिले. आतापर्यंत 100च्या वर कॅबिनेट झाल्या, परंतु त्यांनी आमचा विचार केला नाही. धनगर समाजावर अन्याय का? प्रत्येक इलेक्शनला याला आम्ही भाजपच्या पाठीमागे राहतो, परंतु भाजप सैन्याच्या, परंतु आजपर्यंत आम्हाला आम्ही जे त्याला जे बसवलं मागच्या जे हे जे 5 वर्षाचं जे मागं जे इलेक्शन झालं, लोकसभा असेल विधानसभा असेल, आम्ही एका जुटीनं त्याच्या एका शब्दावर आणि त्याच्या एका तरतुदीवर आमचा पूर्ण समाज त्यांच्या पाठीशी राहिला. त्या पाठीशी राहिला. आम्ही ज्या पद्धतीनं त्याच्या पाठीशी राहिलो त्या पद्धतीनं देवाभाई भावना आम्हाला हे केलं नाही. जर करता आमच्या दीपक भाऊ बोराडेची तब्येतला काही खालीवरी झालं तर पूर्ण महाराष्ट्र पेटेल. आणि याच्यावरून एक आव्हान करतो आम्ही धनगर समाजाचे सर्व नेते असतील, कार्यकर्ते असतील, तुमचे जरी असले, इतर कोण्याही पक्षात असले, जर समजा या महायुतीच्या सरकारनं आम्हाला एसटीचं आरक्षण दिलं नाही किंवा आमची अंमलबजावणी केली नाही, तर कारण यायला अंमलबजावणी करायला काही अडचण नाही, कारण केंद्रात बी यायची सत्ता आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा यायची आहे. देवाभाऊन जर आमचा विचार केला नाही तर येणाऱ्या आगामी काळात आम्ही भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी म्हणजे जी महायुती जी झालेली आहे त्याचा आम्ही विचार करणार नाही. याचा गांभीर्याने विचार करून देवाभाऊन आमचा प्रश्न मार्गी लावावा.
नाहीतर राष्ट्रवादी करू ना, राष्ट्रवादी करू ना आपण इथे थोडं.
हा नाही नाही नाही, याच्यानंतर आजपर्यंत जे आम्हाला बनवत आलेले नेते आहेत की एका का एक यायचं, सत्तेत बसायचं आणि पुन्हा नंतर हे करायचं, ते जमणार नाही. आता आम्ही रोडवर रस्त्यावर उतरलेले आहोत.
आपल्यासोबत दुसरे कार्यकर्ते आहेत. दादा, काय सांगा?
हे बघा, या ठिकाणी कसं आहे माहिती आहे का, भारतीय घटनेच्या 341(1) नुसार राज्य सरकारनं, मंत्रिमंडळानं जर समजा राज्यपालांना एक अध्यादेश काढा, धनगर आणि धनगड एकच आहेत अशी जर समजा घटनादुरुस्ती करायची गरज नाही, फक्त धनगर आणि धनगड एकच आहेत असा एक अध्यादेश काढून इथल्या धनगरांना त्याचा जे आरक्षणाचा अंमलबजावणी आहे ती लागू होती. आता हे सरकार काय करायले, वेळ काढूपणा करायले. खऱ्या अर्थानं केंद्राकडे जा, राज्याकडे जा, मागासवर्ग आयोगाकडे जा किंवा आदिवासी आयोगाकडे जा, कुठल्याही याची गरज नाही. आता धनगर समाजाचा इथला तरुण हा कायद्याचं ज्ञान घेतलेला आहे, शिकलेला आहे. मला सांगा तुम्ही, ज्या ज्या वेळेस 2014 मध्ये 12 मध्ये इथे देवेंद्र फडणवीस यांनी लाखोच्या जनसमुदायासमोर एक वाक्य सांगितलं की बा पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण लागू करतो. का म्हणले असतील? देवेंद्र फडणवीस स्वतः हे कायद्याचे तज्ञ आहेत, वकील आहेत, त्यांना सगळं माहित आहे की धनगरांना आरक्षण आपण देऊ शकतो. फक्त आज हे त्यांना सत्तेवर बसून आमच्या मताचा फायदा घेऊन आज या ठिकाणी ते वेळ काढूपणा करत आहेत. माझं एकच म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याला की आपण आता वेळ काढूपणा करू नका. जर तुम्ही सरकार न अशी वेळ काढूपणा केला तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये धनगर सुद्धा तुम्हाला सत्तेपासून दूर खेचू शकतो. हे एक आपल्याला आमचं निर्वाणीचं सांगणं आहे. धन्यवाद.
हे होते धनगर समाजाचे बांधव. महादूत न्यूजसाठी नांदेडहून मनोज मनपूर्वे.